आज आपण झटपट तयार होणारे खूप सोप्या पद्धतीने श्रीकृष्णाचे आवडते लाडू बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप किंवा मग वाटीच्या प्रमाणामध्ये 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवर भाजले की ते आतपर्यंत छान भाजल्या जातात. तर आपले शेंगदाणे आहेत ते छान भाजलेले आहेत बघा, याचं साल आहे ते अगदी सहज निघतंय. तर हे शेंगदाणे आपल्याला आता एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. गरम असताना मिक्सरला फिरवायचे नाही आहेत. तर आपण हे थंड होण्यासाठी साईडला ठेवू. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तुपाचं प्रमाण आपल्याला 1 चमचाभरच लागणार आहे. तर तूप गरम झालं की याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तुमच्या आवडीचे कोणतेही तुम्ही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथे 5 प्रकारचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत बघा. तुपामध्ये भाजल्यामुळे जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याची चव खूप छान लागते. तर छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर आपले ड्रायफ्रूट्स आता छान भाजलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्हाला दुसरे अजून काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर कढईमध्ये तूप शिल्लक आहे, याच्यामध्येच आपल्याला 2 वाट्या पोहे घालायचे आहेत. तर कोणत्याही प्रकारचे तुम्ही पोहे इथे वापरू शकता. ते सुद्धा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे सुरुवातीला थोडे मऊ असतात, तर मस्त कुरकुरीत आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे लाडवांची चव पण खूप छान येते आणि याची पावडर पण चांगली होते. तर त्याच्यासाठी आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले लाडू पण भरपूर दिवसांसाठी टिकतील. तर याच्यामधले आपल्याला पोहे चेक करून बघायचे आहेत. हातावर अगदी सहज त्याची पावडर होत असेल तितपत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आपले पोहे आहेत ते आता चांगले कडक झालेले आहेत बघा. हे सुद्धा आपल्याला ताटात काढून थंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. जे शेंगदाणे होते ते चांगले थंड झालेले आहेत, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी एकदम मऊसूत असा गूळ घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण खूप कमी लागतं किंवा तुपाची गरज नाही पडत. त्याच्यासाठी इथे एकदम मऊसूत असा गूळ आपण घेतलेला आहे, तोही आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोह्यांची लेयर द्यायची. सगळे पोहे आपण याच्यामध्ये टाकायचे. शक्यतो मिक्सरचं भांडं मोठं घ्यायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी एकदाच आपल्याला मिक्सरला काढता येतात. आणि याच्यामध्येच आपल्याला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि मी काही तसेच ठेवलेले आहेत, ते लाडूमध्ये आपण नंतर वापरणार आहोत. तर मिक्सर आपल्याला आता चालू बंद करत करत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदाच आपण मिक्सरला चांगलं फिरवलं तर काय होतं, त्याचं तेल सुटतं, तर असं होऊ नये त्याच्यासाठी मिक्सर चालू बंद करत करत मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि याची पावडर तयार करून घ्यायची. तर याप्रमाणे मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे बघा. त्याच ताटामध्ये आपल्याला पावडर आहे ती काढून घ्यायची आहे. जे ड्रायफ्रूट्स आपण साईडला ठेवलेले होते ते या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि याचे आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजचे याचे लाडू वळून घ्यायचे. तर अगदी सहज याचे लाडू वळल्या जातात बघा.
तुम्हाला असं वाटलं याचे लाडू वळल्या जात नाही आहेत तर मिश्रण सुरुवातीलाच थोडंसं परत मिक्सरला फिरवू शकता किंवा मग एखादा चमचा तूप गरम करून याच्यामध्ये घालू शकता. तर याप्रमाणे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. झटपट होतात आणि श्रीकृष्णासाठी हा प्रसाद तुम्ही नक्की बनवू शकता. मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे.